नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, जवळजवळ सहा आठवड्यापूर्वी मी जयपूरला गेलो होतो, राजस्थानची राजधानी. संजय दीक्षित नावाचे आमच्यासारखे यूट्यूबर आहेत आणि त्यांची जयपूर डायलॉग्स ही एक चांगली संस्था आणि संघटना आहे. त्यांचं वार्षिक संमेलन होतं. जवळजवळ चाळीस पन्नास लोकांना, आमच्यासारख्यांना त्यांनी आमंत्रित केलं होतं देश देशाच्या कानाकोपऱ्यातून आणि वेगवेगळे परिसंवाद आयोजित केले होते. त्यापैकी जो राजकीय परिसंवाद होता त्यामध्ये माझा सहभाग होता आणि तिथे बोलताना मी एक वक्तव्य केलं होतं की इंडी आपला भारतीय जनता पक्ष किंवा एन डी ए, मोदी किंवा शहा ज्यावेळेला वारंवार डबल इंजिन डबल इंजिन म्हणतात तेव्हा पंतप्रधान आणि राज्याचा मुख्यमंत्री असा अर्थ आपण लावतो, पण तो वास्तवातला अर्थ तो नाही आहे. वास्तवातला अर्थ साधा सरळ आहे. डबल इंजिन म्हणजे नरेंद्र मोदी आणि अमित शहा ही डबल इंजिन आहेत, ही दोन इंजिन आहेत आणि ही एकत्र काम करतायत, पंतप्रधान आणि मुख्यमंत्री नाही. मग डबल इंजिन म्हणजे काय? तर डबल इंजिन म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा लोकप्रिय चेहरा, पंतप्रधान म्हणून त्यांची लोकप्रियता, आणि अमित शहा म्हणजे भारतीय जनता पक्षाचं निवडणूक जिंकून देणारं संघटन हे दुसरं इंजिन आहे. लोकप्रियता हे एक इंजिन आहे आणि संघटन हे दुसरं इंजिन आहे. तेव्हा पंतप्रधान आणि मुख्यमंत्री हा भ्रम डोक्यातून काढून टाका असं मी त्या परिसंवादात सांगितलं होतं. आणि त्यावेळेला आणखीन एक गोष्ट सांगितली होती की डबल इंजिनच्या विरोधात इंडी अलायन्स म्हणून जी आघाडी तयार झालेली आहे, या इंडी अलायन्समध्ये सव्वीस पक्ष आहेत आणि सव्वीस इंजिनं आहेत. पण सव्वीस इंजिनं एकाला एक जोडली म्हणून रेलगाडी तयार होत नाही. रेलगाडी जी असते तिला एक किंवा दोन इंजिनं पुरतात, पण त्यामध्ये मालगाडी असेल तर माल भरण्यासाठी माल डब्बे लागतात, वॅगन्स लागतात, आणि जर प्रवासी वाहतूक करायची असेल तर बोगी म्हणजे प्रवाशांचे डबे असायला लागतात, जिथे त्यांची झोपायची बसायची सोय असते. सव्वीस इंजिनं जोडून रेल होत नाही, पण सव्वीस डबे किंवा बोगी असतील आणि त्याला दोन इंजिनं जोडली तर अतिशय वेगाने रेलगाडी दौडते. पण सव्वीस इंजिनं जोडलेली गाडी यार्डात उभी आहे, ती कधीही सुटणार नाही.
ती यार्डात उभी आहे असं जे मी सांगितलं होतं ते ते समोर बसलेले ऐकणाऱ्यांना हसू आलं होतं. पण मित्रांनो, वास्तविकता बघा, मी गंमत केली होती, पण गंमत गंमत ही सुद्धा वस्तुस्थिती होती. जूनमध्ये पाटण्यामध्ये नितीश कुमार यांच्या पुढाकाराने देशातल्या बावीस चोवीस पक्षांची बैठक बोलावण्यात आली. त्यामध्ये एक दोन हजार चोवीससाठी निवडणुकीची एक राष्ट्रीय आघाडी बनवूया असा निर्णय झाला होता. त्याला आता सहा महिन्याचा काळ उलटून गेलेला आहे. जूनपासून डिसेंबर उजाडला म्हणजे सहा महिने झालेत. पण सहा महिन्यामध्ये पाटणा, बंगलोर, मुंबई आणि आता काल परवा दिल्ली अशा चार बैठका झाल्या, पण गाडी यार्डातून बाहेर पडताना दिसलेली नाही. गाडी यार्डातून बाहेर पडलेली नाही. आणि या पार्श्वभूमीवर ज्यामध्ये महाराष्ट्रातून शरद पवार आणि उबाठा शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे गेलेले होते, त्या उबाठा सेनेचं जे मुखपत्र आहे त्या मुखपत्राने नेमका त्याच दिवशी सामनामध्ये एक अग्रलेख आला. तो अग्रलेख असा आहे की सत्तावीस घोड्यांचा रथ आहे, म्हणजे इंडी अलायन्स हा सत्तावीस घोड्यांचा आहे, ज्याला मी तिकडे इंजिन म्हणालो होतो त्याला सामना घोडा म्हणतोय. इंडी अलायन्स हा सत्तावीस घोडे जोडलेला रथ आहे असं सामनाचं म्हणणं आहे आणि ते खरं आहे. कारण इंजिन असो किंवा घोडा असो, अगदी सुरुवातीच्या काळामध्ये रेल्वे वगैरे ज्या गाड्या होत्या त्यासुद्धा घोडेच ओढत होते, डबे घोडे ओढून घेऊन जायचे. आता ठीक आहे, म्हणजे मुंबईत मला वाटते पहिली ट्राम सुरू झाली ती घोडे ओढायची, चाकं रुळावर असायची. तर तसं इंडी अलायन्स म्हणजे सत्तावीस घोड्यांचा रथ आहे असं म्हटलं तर मी त्याला वावगं म्हणणार नाही. पण इंडी अलायन्सचं नेमकं दुखणं काय आहे हे मात्र त्या सामनाच्या अग्रलेखामध्ये नेमकं लिहिलेलं आहे की रथ तयार आहे, त्याला सत्तावीस घोडे जोडलेले आहेत, पण त्या घोड्यांना योग्य दिशेने धावून पळवून दौडावू शकेल असा सारथी गाडीवान त्या रथामध्ये नाही. ही सव्वीस इंजिनं सव्वीस इंजिनं जी काय मी जयपूरला बोललो होतो तेच आता स्वतः सांगतात की आम्ही घोडे आहोत, आम्ही घोडे आहोत पण आम्हाला गाडीवान पाहिजे. आणि इथे फरक कळतो की मोदी किंवा शहा ज्यावेळेला डबल इंजिन डबल इंजिन म्हणतात तेव्हा ते एक नव्हे तर दोन दोन गाडीवान आहेत असं म्हणतात. इंजिन नुसतं चालत नाही, इंजिन चालवणारा गाडीवान असावा लागतो, सारथी असावा लागतो. आणि सामना हे त्या इंडिया अलायन्सचं आजचं महाराष्ट्रातलं मुखपत्र काय म्हणतं की सत्तावीस घोडे आहेत, सत्तावीस इंजिन आहेत, पण गाडीवान नाही, सारथी नाही. मजा हीच आहे मित्रांनो. जे कोणी भाजपच्या विरोधातले यूट्यूब चालवतात, चॅनेलवर बोलतात, बुद्धिजीवी म्हणून डिबेट करतात, वर्तमानपत्रातून भाजप विरोधी अग्रलेख, मोदी विरोधी अग्रलेख लिहितात, त्यांच्या मेंदूत ही गोष्ट शिरलेली नाही की सत्तावीस घोडे गोळा केले म्हणून कुठेही पोहोचता येत नाही, ते घोडे दौडवणारा गाडीवान लागतो. हे त्या या आघाडीमध्ये बसून सामनाचे संपादक सांगतात. सामनाचे संपादक उद्धव ठाकरे आहेत, कार्यकारी संपादक उद संजय राऊत आहेत, आणि हे दोघे मिळून सांगतात की ती जी घोड्याचा तबेला भरवला, मुंबईत भरवला, पाटण्यात भरवला, बंगलोरला भरवला, आणि आता तबेला कुठचा तर दिल्ली. आम्ही दिल्लीला जी इंडिया अलायन्सची बैठक बोलवण्यात आलेली आहे ती बैठक म्हणजे एक तबेला आहे, त्याला रथ म्हणता येत नाही. घोडा ओढतो तो रथ असतो आणि तो रथ ओढण्यासाठी सत्तावीस घोडे जोडलेत, पण त्यांना पळवणारा कोणीही सारथी नाही. ही समस्या आहे, ही समस्या आहे. आणि मग समज सारथी याचा अर्थ त्यांचं म्हणणं बरोबर आहे की कोणीतरी एकदा एक माणूस या गोष्टीचा एक समन्वयक असला पाहिजे, सूत्रधार असला पाहिजे, गाडीवान असला पाहिजे. आणि मित्रांनो, ही गंमत परत लक्षात घेण्यासारखी आहे की सारथी जो असतो तो रथात बसलेल्या लोकांना किंवा योद्ध्यांना रणांगणात योग्य जागी घेऊन जात असतो. योग्य जागी घेऊन जाणारा तो सारथी असतो. पण इथे गंमत अशी आहे की रथाला सत्तावीस घोडे जोडलेत पण सारथ्याचा पत्ता नाही, म्हणून काय त्या रथामध्ये बसलेले एकापेक्षा एक महारथी आज त्या आघाडीमध्ये आहेत, पण त्यांना कुठल्या दिशेने घेऊन जायचं हे ठरवणाराच कोणी नाहीये. त्यामुळे बैठक घ्यायची की नाही हे कोणी ठरवायचं? सामनाचा अग्रलेख पहिल्यांदा कौतुकास्पद वाटला मला.
आणि म्हणून पाटणा बंगलोर मुंबईला जी बैठक झाली एकतीस ऑगस्ट आणि एक सप्टेंबर, तेव्हा ठरवण्यात आलं होतं की या पुढची बैठक भोपाळला होईल. पण भोपाळची बैठक बोलवणार कोण, तिथला यजमान कोण असेल, त्याचा त्याचं स्थळ कोणी ठरवायचं, तिथली व्यवस्था कोणी करायची, हाच माणूस नव्हता. म्हणजे समन्वयक नव्हता, कन्व्हेनर नव्हता, सूत्रधार नव्हता, गाडीवान नव्हता. त्यामुळे गाडी अठ्ठ काय म्हणतात त्या घोडा रस रथ हा सत्तावीस घोडे जोडलेला आहे, पण तो कुठल्या दिशेने दौडवायचा हे ठरवणारा गाडीवान लागतो आणि त्याचाच अजून पत्ता नाही. सहा महिने उलटून गेलेले आहेत, सहा महिने उलटून गेलेले आहेत. आणि आपण ही आघाडी का बनवली हे प्रत्येकाला माहिती आहे, पण ती आघाडी ज्या रणांगणात घेऊन जायची आहे ते रणांगण कुठे आहे, ते रणांगणापर्यंत हा या सत्तावीस महा महारथी जे आहेत त्यांना घेऊन जाणारा सारथी उपलब्ध नाहीये. आणि याच कारणास्तव त्या बैठकीतून संतप्त होऊन बैठक संपल्यावर कोणाशीही न बोलता नितीश कुमार आणि लालू यादव निघून गेले. आत्ता सुद्धा या बैठकीमध्ये समन्वयक कोण हे ठरलेलं नाही. मग कधी होणार आहे ही, या ह्या रथाला रणांगणात कोण घेऊन जाणार आहे? आणि इथे गंमत कळते की तुम्ही एकत्र येऊन ठरवताय, बसताय, खाता पिता आणि निघून जाता. एखाद्या लग्नामध्ये लोक येतात, काही त्या शुभेच्छा देतात, एकमेकाला पुष्पगुच्छ देतात. तसं काल बघत होतो उद्धव ठाकरे कोणाला तरी शुभ काय तो पुष्पगुच्छ देत होते, केजरीवाल ममता दीदींना पुष्पगुच्छ देत होते. पण पुढे काय, पुढे काहीच नाही. आणि मग परिस्थिती अशी येते की तिथली जी नवरा बायको नवीन लग्न झालेली आहेत त्यांना आपलं आपलं घर चालवायचं असतं. येऊन गेलेले जे कोणी लोक असतात त्यांना आपापलं घर सम म्हणजे तो एक लग्न समारंभ भरतो. त्यापेक्षा इंडी अलायन्सच्या या सगळ्या बैठका यांना काडी मात्र इतर अर्थ नाही आहे. याचं कारण त्यांच्यासमोर उद्दिष्ट नाही आहे, त्यांना आपली ताकद माहिती नाही आहे. आणि माहिती असेल तर मग लढण्याचा देखावा करायचा, या पलीकडे त्यांच्या डोळ्यासमोर कुठलंही उद्दिष्ट नाही आहे. काल मी त्या जयपूर डायलॉगचे संजय दीक्षित यांच्याबरोबर एका चर्चेमध्ये त्यांच्या हिंदीतल्या सामील झालो होतो, तेव्हा त्यांनी मला असा प्रश्न विचारला की खरगेचं नाव पक्क झालेलं आहे, खरगे जी का नाम पक्का हुआ है अगले प्राइम मिनिस्टर. मी संजय दीक्षितना म्हणालो की बिल्कुल आप भी बाइडन की जगह अमेरिका के अध्यक्ष हो सकते हैं, क्यों नहीं हो सकते? आप अगर चुनाव भी लड़ नहीं सकते फिर भी आप बाइडेन के सामने आपका नाम पेश किया जा सकता है. मी त्यांना एकच सांगितलं साधं सरळ, हे खरगेचं नाव पुढे आलेल्याबद्दल म्हटलं ममता दिदींनी खरगेंचं नाव सुचवणं म्हणजे काय हे समजून घ्या. जी गोष्ट ममता दिदींना खरगेंना देताच येणार नाहीये, काँग्रेसला देताच येणार नाहीये, ती गोष्ट ममता दिदी काँग्रेसला द्यायला तयार झालेल्या आहेत, जी गोष्ट त्यांच्याकडे नाहीये. म्हणजे उदाहरणार्थ माझ्याकडे खिशात पाच हजार रुपये पण नसतील आणि मी तुम्हाला पाच कोटी रुपये देतो असं आश्वासन मी जर देत असेल तर ते बोगस असतं. तुम्ही माझ्याकडे पाचशे रुपये मागाल, माझ्याकडे पाच हजार रुपये आहेत, त्या पाच हजारपैकी पाचशे रुपये मी तुम्हाला देणार नाही, पण पाच कोटी रुपये देईन. हे जितकं खोटं असतं तितकंच ममता दिदींनी खरगेंचं नाव सुचवणं खोटं आहे. ममता दिदी जे देऊ शकतात ते काँग्रेसला द्यायला ममता दिदी तयार नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. बंगालमध्ये सगळ्यात बलवान पक्ष ममता दिदींचा तृणमूल काँग्रेस पक्ष आहे आणि बंगालमधून लोकसभेवर बेचाळीस लोक जागा निवडून जातात. त्या बेचाळीस पैकी बारा जागा काँग्रेसला द्याव्यात आणि तीस जागा ममता दिदीने लढवाव्यात, असं सीट शेअरिंग जागा वाटप होऊ शकतं. ममता दिदी बारा जागा काँग्रेसला द्यायला तयार आहेत का? गेल्या वेळेला जी निवडणूक झाली त्यामध्ये बावीस जागा ममता दिदींनी जिंकल्या, अठरा जागा भाजपने जिंकल्या आणि दोन काँग्रेसने जिंकल्या, अशी बेचाळीस जागांचं वाटप आहे. ममता दिदींकडे ऑलरेडी बावीस जागा जिंकलेल्या आहेत, त्यापेक्षा अधिक दहा जागा त्यांनी लढवल्या तर बत्तीस जागा ममता दिदींना मिळू शकते. दहा जागा काँग्रेसला द्या किंवा काँग्रेसला बारा आणि ममता दिदीने तीस असंही वाटप होऊ शकतं. आणि हे जागा देणं हे ममता दिदींच्या हाती आहे. बेचाळीस मधल्या दोन जागा काँग्रेसकडे असताना ममता दिदीला आम्ही बत्तीस जागा देतो असं काँग्रेस म्हणू शकत नाही, पस्तीस देतो असं काँग्रेस म्हणू शकत नाही, कारण काँग्रेस हा तितका बंगालमध्ये बलवान पक्ष नाही. आणि त्यामुळे देण्यासारखं ज्याच्याकडे आहे त्याने देऊ करणं आणि त्यातून देऊ करणं याला अर्थ असतो.
महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस लोकसभेच्या जागा आहेत, त्यात भा शिव शिवसेनेने गेल्या वेळेला अठरा जागा जिंकल्या होत्या. त्यामुळे जागा वाटप करायची वेळ आली तर काँग्रेसने एक आणि राष्ट्रवादीने चार जिंकल्या होत्या. त्यामुळे जागा वाटप करायचं असेल तर ज्या पंचवीस तेवीस जागा गेल्या वेळेला शिवसेनेने लढवल्या होत्या त्यापैकी काही जागा राष्ट्रवादी किंवा काँग्रेसला देणं भाग आहे. त्या द्यायला उद्धव ठाकरे तयार आहेत का? नाही. आम्ही गेल्या वेळेला तेवीस लढवल्या, त्या सगळ्या आम्हीच लढवणार, हा उद्धव ठाकरे यांचा हट्ट आहे. पण त्या जिंकतील याची शक्यता नाही. पण ज्या आधीच्या निवडणुकीत आमच्याकडे होत्या त्यातली एकही जागा आम्ही सोडणार नाही. ममता दिदींची कहाणी तीच आहे. बंगालमध्ये अठ्ठेचाळीस जागा आम्ही लढवल्या, आपल्या बेचाळीस जागा आम्ही लढवल्या आणि बावीस जिंकल्या. आणि त्यामुळे साहजिकच तिथे काय असेल सोळा अठरा जागी ममता दिदींचा पक्ष दोन नंबरवर असेल, काँग्रेस नसेल. त्यामुळे काँग्रेसला दहा जागा देखील ममता दिदी देणार नाही आहेत, पण पंतप्रधान पण ममता दिदी द्यायला तयार आहेत. पंतप्रधान पदासाठी काँग्रेसचा खरगे हा चेहरा ममता दिदींना पाहिजे, याचा अर्थ ममता दिदी पाच कोटी रुपये काँग्रेसला द्यायला तयार आहेत, पण आपल्या खिशामध्ये जे पाच पाच हजार रुपये आहेत त्यातले पाचशे रुपये सुद्धा काँग्रेसला द्यायला ममता दिदी तयार नाही. फरक कळतोय मित्रांनो? जे माझ्याकडे नाही ते मी देईन तुम्हाला, पण माझ्याकडे आहे त्यातलं तुम्हाला अजिबात देणार नाही. ही भूमिका घेतलेले सगळे पक्ष, सत्तावीस पक्ष एकत्र आलेले, रथी महारथी, आणि यांना समोर बसवून तुम्हाला एवढं एवढं शेजारच्याला द्यावं लागेल आणि शेजारच्याला एवढं एवढं तुम्हाला द्यायला लागेल, असं कान पकडून दब दरडावू शकणारा, समजावू शकणारा जो असतो तो सारथी असतो. जो रथ, रथाचे घोड्याचे लगाम ज्याच्या हातात असतात तो सारथी असतो. आणि तो रथ कुठल्या बाजूला घेऊन जायचा हे ठरवणं त्याच्यावर अवलंबून असतं. असा आज त्या त्या इंडी अलायन्समध्ये कोणीही नाही आहे. या सगळ्या सत्तावीस पक्षांना समोर बसून त्यांचं जागा वाटप कान पकडून करून घेणारा कोणतरी अधिकारवाणीने बोलू शकणारा इंडी अलायन्समध्ये कोणी नाही, असं सामनाच्या अग्रलेखाचा आशय होतो.
कोणी आहे? दिसतोय कोणी तुम्हाला? उदाहरणार्थ गेल्या लोकसभा निवडणुकीत लालूंच्या पक्षाला एकही जागा जिंकता आली नाही, तरीही लालूंचा प्रभाव बिहारमध्ये मोठा आहे. त्यांच्या पक्षाला गेल्या वेळेला विधानसभेत सगळ्यात मोठा पक्ष आहे आणि लोकसभेत एकही जागा नाही. किती विचित्र प्रकार आहे बघा मित्रांनो. आत्ता गंमत अशी आहे की ज्या बिहारमध्ये चाळीस लोकसभेच्या जागा आहेत त्याच्यात सर्वात मोठा पक्ष म्हणून लालूंच्या पक्षाला कमीत कमी वीस बावीस जागा ते मागणारच. आता त्यांनी वीस जागा मागितल्या आणि नितीशच्या पक्षाचे सोळा खासदार असतील तर इथे छत्तीस जागा गेल्या, काँग्रेसला चार जागा दिल्या, तर मग उरलेले इंडिया अलायन्समध्ये आलेल्या पक्षांनी करायचं काय? हा एक मुद्दा आहे. आणि त्याच्यानंतर जेव्हा ह्या जागा वाटप झाल्यानंतर ज्या ज्या पक्षाच्या वाट्याला ज्या ज्या जागा येतील त्याला मित्र पक्षाने आपली मतं दिली पाहिजेत, बंडखोर उमेदवार उभा करता नये, ही सुद्धा एक कटकट आहे. आणि म्हणून मुद्दा असा येतो की इंडिया अलायन्समध्ये सगळे महारथी जमा झालेत, पण त्यांचं सैन्य एकत्र येऊन एक दिलाने लढणार आहे का, हा सगळ्यात मोठा जटिल आणि गहन प्रश्न आहे. हे सगळे सत्तावीस लोक जमलेत ना, ते त्या शोले सिनेमातल्या असरानीसारखे आहेत. हम अंग्रेजों के जमाने के जेलर है. आठवतं ना तुम्हाला? एक अत्यंत कॉमेडी पात्र जेलरचं बनवलेलं होतं, आठवतं तुम्हाला? आणि मग तो एका वेळेला काहीतरी अख्ख्या तुरुंगाची झडती घ्यायला येतो आणि म्हणतो, त्याच्या मागून जे काय शिपाई सैनिक असतात त्यांना सांगतो, आधे इधर जाओ, आधे उधर जाओ, बाकी मेरे पीछे आओ. इंडिया अलायन्सची परिस्थिती त्या असरानी अंग्रेजों के जमाने का जेलर असतो तशी आहे. सत्तावीसच्या सत्तावीस असरानी एकत्र आलेत, सत्तावीसच्या सत्तावीस असरानी इंडिया अलायन्समध्ये एकत्र आलेत आणि ते म्हणतात की आधे इधर जाएंगे, आधे उधर जाएंगे, बचेंगे मेरे साथ आएंगे. याचा अर्थ कसा लावायचा मित्रांनो? तो असरानी आपणच एकटा समोर इंडिया अलायन्समध्ये येणार आहोत, आपले कोणीही सहकारी आणि मतदार हे इंडिया अलायन्समध्ये आलेले नाहीत याचीच साक्ष देतो.
त्यामुळे महारथी सत्तावीस जमलेले आहेत, पण त्यांना त्यांचा सत्तावीस घोड्यांचा रथ कुठे घेऊन जायचा हे सांगणारा एकही माणूस नसतो. त्यांच्या विरोधातल्या भाजप किंवा एन डी एची जमेची बाजू तीच आहे. तिथे या सगळ्या छोट्या मोठ्या पक्षांना आपल्या पंखाखाली घेऊन प्रसंगी दमदाटी पडणं, प्रसंगी कान पकडणं आणि समेटाने सगळं जागा वाटप करून घेणं हे करू शकणारा अमित शहा किंवा मोदी नावाचा माणूस आहे. सारथी असलेली एन डी ए आणि सारथी नसलेली इंडी अलायन्स हा फरक तुमच्या लक्षात येईल की तिथे महारथी आहेत आणि सारथी सुद्धा आहे. अमित शहा हा सारथी आणि योद्धा नरेंद्र मोदी अशी पूर्ण सज्जता समोरच्या बाजूला आहे आणि इथे सत्तावीस महारथी आहेत, पण त्यांचा रथ कुठल्या दिशेने जाणार आहे हे ठरवणारा सारथी सापडला नाही. हे सामनाचं रडगाणं शंभर टक्के बरोबर आहे आणि ही टीका नाही मी केलेली, ही वस्तुस्थिती आहे आणि तीच सामनाने कथन केलेली आहे. ती अधिक उलगडून मी सांगितली. बाकीच्या वेळेला सामना वाचनीय नसतोय म्हटलं तरी काही वेळेला तो अर्थपूर्ण असतो, एवढाच याचा अर्थ आहे. आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.